नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेचा पुढील भागांमध्ये आपल्याला बघायला मिळतं की ऋषीच्या समोर उघड होणार आहे त्याचीच आई तारा आणि तिचा खरा चेहरा, आणि त्याला जाणवेल की त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा विश्वासघात तारा हिनेच केलेला आहे. कमळी मालिकेतील येणाऱ्या अपकमिंग एपिसोडमध्ये एका भीषण आणि अविस्मरणीय रात्री ऋषी अचानक पाहिल की तारा ही ज्यावरची आयुष्यभर प्रेम केलेला आहे, विश्वास आणि स्नेह ठेवला, अचानक अंधाऱ्या मध्यरात्री चोरीच्या पद्धतीने घराबाहेर जाते. तेव्हाच ऋषीचं मन एकच विचार करत असतं की आई, तू इतक्या काळात आणि इतक्या अंधारात कुठे आणि का जात आहेस? तू नेहमी सगळं व्यवस्थित आणि सुरक्षित ठेवणारी ममतामयी आई नाही आहे का? हे सगळं आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की सर्व काही इतक्या सामान्यतेने सुरू झालेलं आहे, पण अचानक ऋषीच्या मनात संशयाचं वादळ उठतं. तो त्याच्या आईच्या प्रत्येक हालचालींवरती लक्ष ठेवू लागतो. एक एक पाऊल, एक एक टप्पा त्याला इतका जिव्हाळ्याचा वाटू लागतो, जणू तो तारा याच्या आयुष्याच्या प्रत्येक उणीव आणि गुपिताचा शोध घेण्यासाठी झुंजत आहे. रात्री गडद आणि शांत असते. प्रत्येक घरात झोपेचा सन्नाटा असतो, पण ऋषीचं मन तर प्रश्नांच्या गर्दीमध्ये वेढलेलं असतं. आई आधी दिवसभर सगळ्या कामांचा व्यवस्थित मॅनेजमेंट करते, मग हाच इमर्जन्सी असताना तू अचानक रात्री बाहेर का येते आणि तुझ्या मनात एवढा मोठा कट आहे का? त्या काळ्या सावल्यातून तारा फार्म हाऊसकडे निघते. ऋषी शांतपणे तिच्या मागे जातो आणि सावधगिरीने तिचा पाठलाग करतो. त्या क्षणाची थरारकता वाढते. ऋषीचे हृदय जोरात धडधडू लागते. त्याचे श्वास थांबलेले वाटू लागतात. आई, तू फार्म हाऊसमध्ये का जातेस? इथे तुला काय मिळणार आहे? तुझ्या चेहऱ्यावर अशी गूढता आणि विश्वासघाताची छाया का आहे? ऋषी खिडकीतून आत पाहतो. त्याचं धैर्य आणि जिज्ञासा असा शंभर टक्के जागृत झालेली असते आणि तो पाहतो की तारा काळा पोशाख परिधान करून अन्नपूर्णा यांच्याशी फोनवरील गुप्त संवाद साधते आणि तिचा आवाज इतका थंड आणि काटेकोर आणि योजना केलेला असतो की ऐकणाऱ्याचा मन दणदणून जातं. जर तू तुझ्या नवऱ्याला वाचवू इच्छित असशील तर कमळीला घरातून बाहेर फेकून.
आणि नाहीतर मी तुमच्या नवऱ्याला जीव घेऊनच आहे. तर तारा तिला धमकावते. ऋषीला एकदम स्पष्ट होतं की आईच्या डोक्यातून चालणारी योजना अगदी सापडलेली आहे. तो जाणतो की तारा इतक्या काळापासून फक्त एका उद्देशासाठीच काम करत आहे आणि कमळीला आणि त्याला वेगळं करणं आणि बजाज एम्पायरमधून कमळीला हटवून टाकणं. ऋषीच्या मनात कातर सवाल उठतो, आई तुला एवढा तिरस्कार का आहे कमळीबद्दल? तुझ्या हृदयात आम्हाला काही स्थान नाही आहे का? तू इतकीच असहाय का दाखवतेस आणि का झालेली आहे? त्या क्षणात त्याला असं जाणवतं की त्याला आता हे सत्य उघड करावंच लागेल आणि तेही सगळ्यांसमोर. आई, आता मी तुझ्या अंधाऱ्या वळणांची खरी ओळख सगळ्यांसमोर आणणार आहे. तुझं खोटं, कपट आणि साजिश हे सगळं उजेडात उजेडात येणार आहे. तू जे काही पाप केलेले आहेस ना, त्याची किंमत तुला द्यावीच लागणार आहे. ऋषीचा निर्धार इतका प्रचंड होतो की त्याला कोणताही संकोच वाटत नाही आणि तो मनोमन ठरवतो की आई, मी तुझ्या विरोधात जाईल आणि जरी त्यासाठी मला सगळं हरवावं लागेल तरीही चालेल. तो ठामपणे विचार करतो, आई तू एवढं खाली का गडद झालेली आहेस आणि तू एवढं कपटीपणा का स्वीकारला? तुझ्या वागण्यात एवढी अंधारमयता कशी आलेली आहे? ऋषी ठरवतो की तो आता आपलं कर्तव्य पार पाडेल आणि सगळ्या सत्याचा पर्दाफाश करेल. ह्या सर्व थरारक वळणामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा आणि तुमच्या मते ऋषीला ह्या संघर्षात पुढे कसे वागवायला हवं आणि तुम्हाला वाटतं की तारा याची खरी ओळख उघड व्हावी का? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तरी या थरारक आणि उत्कंठावर्धक भागातील अजून चकित करणाऱ्या ट्विस्टची माहिती तुम्हाला वेळेतच मिळेल. ही गोष्ट आता अगदी क्लायमॅक्सच्या दिशेने झपाट्याने सरकत आहे, जिथे ऋषीच्या समोर उघड होणार आहे आईच्या कपटी चेहऱ्याचे असंख्य रहस्य. कोणालाच माहिती नाही की पुढच्या भागात काय फसवणुकीचे उलगडे होतील. कथा पुढे कशी वळणार आहे हे पाहण्यासाठी आमचा चॅनल पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.